नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे Dr Nilesh Pakale आणि तुम्ही पाहताय आज नऊ तारीख आहे, नऊ डिसेंबर, आणि आज आपण दहा डिसेंबरसाठी कोणते स्टॉकची तयारी करणार आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी मी एक सगळ्यांना सूचना देऊ इच्छितो की आपण जो हा डेटा पाहतोय किंवा एन एस सीवरून डेटा काढतोय व्हॉल्यूम आणि डिलिव्हरीचा, तो एंड ऑफ the day म्हणजे आजच्या दिवसाच्या अखेरचा डेटा असतो, त्याला ई ओ डी म्हणतात, म्हणजे end of the day data. तर त्याच्यावरती आपल्याला ट्रेड उद्या काय घ्यायचे ते आपण त्याची टेक्निकल ॲनालिसिस किंवा डेटा ॲनालिसिस आपण करतोय, त्यानुसार आपण हे स्टॉक निवडले जात आहेत शीट तयार करून. पण काही काही स्टॉक हे ड्युरिंग the day म्हणजे जेव्हा मार्केट चालू असतात तेव्हा त्यांचा खूप व्हॉल्यूम वाढतो, त्यामध्ये त्या ट्रेडिंगच्या लिस्टमध्ये सुद्धा माझ्या येतात. तर मी उद्यापासून काय करणार आहे की तुम्ही माझा शेवटचा जो यूट्यूबवर अपलोड केलेला व्हिडिओ असेल, जसा हा आजचा व्हिडिओ माझा शेवटचा व्हिडिओ असणार आहे आजच्या दिवसासाठी, तो व्हिडिओ तुम्ही ओपन करून ठेवायचा आहे आणि त्याच्या कमेंट बॉक्समध्ये मी जर लाईव्ह कुठला ट्रेड आला हाय व्हॉल्यूमचा ज्याच्यामध्ये मुवमेंट होऊ शकते आणि त्या स्टॉकमध्ये जास्त मुवमेंट येऊ शकते, अशा स्टॉकची नावं मी कमेंट बॉक्समध्ये टाकेन. त्यामुळे तुम्हाला त्या कमेंट बॉक्समध्ये लाईव्ह स्टॉकची नावं दिसू शकतील जे मी आज नाही सांगू शकत. तर पहिला स्टॉक आहे आजचा जो आपण विचार करतो तो आहे A P L Apollo tubes. तर याच्यामध्ये तुम्ही बघाल तर या स्टॉकमध्ये ही अशी मुवमेंट चालू आहे. ही ॲक्च्युली मुवमेंट आहे ती पूर्णपणे एक रेंजमध्ये आहे किंवा एका ट्रायंगलमध्ये आहे, हे तुम्हाला लक्षात आलं आहे. इथे एका स्क्वेअर म्हणजे हा साईडवेज आहे, त्यामुळे तो हा जो वरचा रेझिस्टंट आहे किंवा हा रेझिस्टंट आहे इथपर्यंत हा स्टॉक जाऊ शकतो. तर तो उद्या जातोय की नाही हे तुम्हाला पाहायचं आहे. दुसरा स्टॉक आहे वोल्टास. आता वोल्टासची तुम्ही जर बघाल तर चार्ट याच्यामध्ये डाऊन ट्रेंड होता, इथे शेवटचा लो होता पण यांनी हा लो तोडला नाही, तो उलटा तो स्टॉक वरती गेलाय आणि इथे मस्त दोन दिवस लागोपाठ मारुबोजू कॅन्डल तयार झाली आहे. त्यामुळे या स्टॉकमध्ये उद्या अपवर्ड मुवमेंट होण्याची शक्यता आहे, तर ती तुम्ही ऑब्झर्व करायची आहे. हा ट्रेडिंग कॉल नाही आहे, बाय कॉल नाही आहे. तुम्ही मला तुमचा फायनान्शियल ॲडवायझर समजू नका. हे जे काय करतोय मी ते तुम्हाला शिकावं यासाठी करतोय, हे तुम्हाला लक्षात आलं पाहिजे. तिसरा स्टॉक आहे तो आहे G M R airports infrastructure, त्याला जी एम आर इन्फ्रा असं नाव आहे. त्याच्यामध्ये सुद्धा ही कॅन्डल तुम्ही बघाल तर ही कॅन्डल जवळपास seventy to eighty percent marubozu candle तयार झालेली आहे आणि त्याने जो शेवटचा हाय आहे तो तोडलेला आहे. त्यानुसार तुम्हाला कळालं असेल की या स्टॉकमध्ये काय पुढे मुवमेंट येऊ शकते. त्याच्यानंतर पुढचा स्टॉक आहे टाटा स्टील. टाटा स्टीलमध्ये सुद्धा जो शेवटचा लो होता, हा जो शेवटचा हा शेवटचा लो जो आहे हा वाला, तर हा त्यांनी तोडलेला आहे आणि हा स्टॉक इथे ट्रेड होताना दिसतोय. कदाचित तो उद्या वरती जाऊ शकतो किंवा खाली जाऊ शकतो, पण ते ट्रेड करताना आपण मागच्या दिवसाचा रेजिस्टंट आणि लो हे मार्क करूनच आपल्याला ट्रेड घ्यायचं आहे, जसं मी प्रत्येक वेळेस सांगतो. त्यामुळे आपल्या आजच्या वॉचलिस्टमध्ये सध्या चार स्टॉक आहेत. एक टाटा स्टील, दुसरा आहे जी एम आर इन्फ्रा, तिसरा आहे A P L Apollo tubes आणि चौथा आहे वोल्टास. तर तुम्ही लक्षात ठेवा, ह्या चार स्टॉकमध्ये तुम्हाला उद्या ऑब्झर्व करायचे आहेत कशा मुवमेंट होत आहेत. आणि त्यानंतर माझा आजचा व्हिडिओ तुम्ही यूट्यूबमध्ये ओपन करून ठेवा, त्याच्यावर मी कमेंट्समध्ये टाकेन लाईव्ह मार्केट्समध्ये कुठल्या मुवमेंट एखाद्या स्टॉकमध्ये असतील त्या त्या तुम्ही स्टॉकमधल्या मुवमेंट ऑब्झर्व करा, त्याची मुवमेंटसुद्धा चांगली होते. कारण बरेचदा असं माझ्या अनुभवानुसार अनुभवानुसार दिसून येतं की एंड ऑफ the डेटापेक्षा लाईव्ह मार्केटचा डेटा जो असतो तो फार जास्त मुवमेंट देतो. पण आपण दोन्ही गोष्टी बघूया. आता तुम्हाला एंड ऑफ the डेटाची माहिती देतोच आहे मी. आता उद्या लाईव्ह मार्केटमध्ये काय असेल तेही तुम्हाला मी सांगेन. फक्त तुम्ही यूट्यूब चॅनलचा लेटेस्ट व्हिडिओच्या कमेंट्स बघा, ज्या तुम्हाला दिसतील. Thank you, धन्यवाद.